या घटनाक्रमामध्ये या सत्तेवर मध्ये जी हुकुमशाहीची राजवट आहे आणि या सत्तेवर असलेल्या लोकांनी, नेत्यांनी जो माज आणलेला आहे तो आज इथे स्पष्ट झालेला आहे. एक सर्वसामान्य घराण्यातील अनुसूचित समाजातील महिलेचा इतका यांना घाबरटपणा सुटलेला आहे, इतकी यांना भीती वाटलेली आहे की आज मला दहा वाजता त्या व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये मला बोलवतात आणि माझ्या घरी पत्र येते. ते दहा पावणे दहा वाजता मला ऑफिसमध्ये बोलवतात आणि पत्र येते माझ्या घरी माझ्या घरी दहा वाजता. आणि तात्काळ मी माझ्या वकिलासोबत चर्चा करावी, त्यांचा सल्ला घ्यावा अशी मला कुठलीही संधी न देता तात्काळ अकरा वाजता माझ्या हातामध्ये नोटीस येतो आणि माझं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे अशी ही हुकुमशाही या सरकारने आज इथे माजवलेली आहे. या सरकारला मी एकच म्हणते की तुम्ही जो नारा लावता बेटी बचाव बेटी पढाव, आज मी एक महिला आहे आणि शेतकरी कुटुंबातील एक गरीब महिला आहे, तरी या सत्तेला मी घाबरणार नाही. माझ्या जनतेचा विश्वास माझ्यावर आहे आणि या जनतेच्या विश्वासासाठी रश्मी बर्वे खंबीरपणे उभी आहे. तुमच्या सर्व पत्रकार बांधवांना मी एक लीडर महिला, एक शेतकरी कुटुंबातील एक महिला म्हणून सांगते की मी अबला नाही, मी सबला आहे. दुर्गेचा अवतार म्हणून एक नारी जेव्हा आपलं रूप घेते तेव्हा भस्मासूर सारख्या, महिषासूर सारख्या राक्षसाला निधस्त करते. हे सरकार आहे, यांचे दिवस जास्त आलेले नाही, यांची सरकार लवकरच जाईल. आज यांना विरोधक संपवायचे आहे. जो जो यांच्या विरोधामध्ये उभा राहतो त्यांना त्यांच्या मागे असल्या प्रकारचे कटकारस्थान हे सरकार करतं. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. एका शेतकऱ्याच्या, एक अनुसूचित समाजाच्या महिलेचं तुम्ही जात प्रमाणपत्र अवैध आहे असं तुम्ही तासाभरात तुम्ही ठरवता. तुम्ही होता कोण ठरवणारे? व्हॅलिडिटी ऑफिसरनी पुन्हा पहिल्यांदा एक नोटीस देते, त्याच्यावर पुन्हा पुन्हा एकदा अर्ज काढतो आणि तिसऱ्यांदा त्याच व्हॅलिडिटी ऑफिसर माझं जात प्रमाणपत्र अवैध आहे म्हणून ठरवतो. ही सरकारची हुकुमशाही आहे बंधूंनो, आणि हुकुमशाही फार काळ चालणार नाही. आज मी नारी आहे, माझा पूर्ण समाज नारीचा आज माझ्यासोबत ताकदीने उभा आहे. तुम्हाला कुठल्या तरी प्रकारे आज या सत्तेतील असणाऱ्या नेते मंडळींना सुद्धा लेकरं असतील, त्यांना सुद्धा मुली असतील, त्यांनी सुद्धा आम्ही त्यांच्या मुलींना आशीर्वाद देतो. आम्ही एक आपली संस्कृती आहे, पण विचार करा, एखाद्या गरीबाच्या लेकीबाळीवर जर अशी परिस्थिती येत असेल तर विचार करा तिचं हृदय कसं पाझर फुटत असेल. आज मी सकाळपासून माझे सर्व माझे जिल्हा परिषदचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व माझे नेते मंडळी आज माझ्यावर विश्वासाने ठामपणाने उभे आहे. आज माझा ग्रामीण भागातील एक एक कार्यकर्ता उपाशी तापाशी सकाळपासनं कलेक्टर ऑफिस टू आमच्या उपाध्यक्ष मॅडमच्या बंगल्याच्या या चक्रा मारत आहे. आपण सगळी मीडिया सकाळपासून आमच्या काय उत्तर आहे याच्यासाठी उभी आहे. या सरकारला भीती वाटलेली आहे. एक घाबरट सरकार म्हणून एका महिलेला महिलेला घाबरते आणि आमच्यावर अशा प्रकारचा एक आरोप करते. मी घाबरणारी नाही, मी अजिबात घाबरणारी नाही. आमचे नेता आदरणीय केदार साहेब, आमचे नेता आदरणीय मुळक साहेब, समस्त काँग्रेसचे सर्व माननीय आदरणीय नेते मंडळी, माझा संपूर्ण माझा कार्यकर्ता, माझे जिल्हा परिषदचे सर्व माझे मंडळी आज माझ्यासोबत ताकदीने उभी आहे. मी घाबरणार नाही, मी अजिबात घाबरणार नाही. इतकं मात्र आज आपल्या सर्वांना सांगते, तुम्ही जितकं मला अडवाल तितकं मी ताकदीने उभी राहील. जरी आम्ही गरीब असलो, जरी आमच्याकडे आमची आर्थिक परिस्थिती आमची कुवत असली, आमची परिस्थिती जरी मोठी नसली तरी आमचं मन फार मोठं आहे आणि सत्याच्या आम्ही विचार सत्याच्या मार्गावर आम्ही चालत आहोत. संघर्ष किती आला तरी आम्ही आता यांनी जे फेटाळलं आम्ही उच्च न्यायालयाकडे दाद मागू, आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागू आणि आम्हाला न्यायालय न्यायदेवतेवर संपूर्ण विश्वास आहे. आज जर न्यायदेवतेने विश्वास जर आम आमचा जर कुठेतरी कमी केला तर हा विश्वास रश्मी बर्वेचा खच्चीकरण होणार नाही, तर हा भारत देशातील जे गोरगरीब जनता जी आहे, ज्यांचा न्याय देवतेवर विश्वास आहे, तो विश्वास उडायला वेळ लागणार नाही. त्यासाठी या विरोधकांना सांगते, आज माझा फॉर्म तर त्यांनी कट केला, पण बी फॉर्म जो माझ्या नवऱ्याचा लावला होता श्यामकुमार बर्वे, त्यांच्यावर सुद्धा यांनी आक्षेप घेतला. म्हणजे काय, यांना पंजाबपासून काहीतरी म्हणजे कुठल्या तरी विरोधक यांना पाहिजे की नाही पाहिजे की स्वतंत्र मग लढामध्ये लढा म्हणा. आणि इतकीच जर ताकद आहे, इतकीच जर तुमच्यामध्ये कुवत आहे तर पटांगणामध्ये लढा, निवडणुकीच्या मैदानामध्ये लढा आणि तितकं तुमच्यामध्ये किती ताकद आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला किती हिंमत आहे हे दाखवा. आम्ही तुम्हाला घाबरत नाही. तुम्हाला वाटलं असेल एक महिला आहे, तिला दाबू, ती रडेल, ती आपले अश्रू आपले तुमच्या समोर करेल, ती बिचारी बनेल. मी बिचारी बनणाऱ्यांपैकी नाही. मी आताही सर्वांना सांगते, मी रश्मी बर्वे आहे. त्या तपत्या उगवत्या त्या सुनील केदार साहेबांची एक तटस्थ कार्यकर्ता आहे, आदरणीय मुळक साहेबांची अशी तटस्थ कार्यकर्ता आहे. असे कित्येक असे उन्हाचे चटके आम्ही भोग केलेले आहे, अनुभवलेले आहे. पण बंधूंनो, या उन्हाच्या चटक्यामध्ये आम्ही तपलेलो आहो आणि हे उन्हाचे चटके आम्हा संघर्ष जो करतो त्याच्याच नशिबात असते. पण संघर्ष जरी केला तरी सत्य मात्र लपून राहत नाही. तुम्हाला जर इतकाच माझ्यावर आरोप होता, दोन हजार वीस मध्ये मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनुसूचित समाजाची महिला म्हणून मी निवडणूक लढली, तेव्हा का कुणी आक्षेप घेतला नाही? काय मी चांभार समाजाची नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या समाजाला अधिकार दिला, बहुजन समाजाला अधिकार दिला, आपल्या पृथ्वी तलावर राहणाऱ्या घटक पक्षाला अधिकार दिला. आज आमच्या समाजाला मिटवण्याचा प्रयत्न हा हे सरकार करत आहे.
आज माझ्यावर अन्याय झाला, उद्या चालून कुठल्याही या भारत देशामधील महिला असो, युवक असो, बरेच पक्षाच्या घटकावर अन्याय होईल. यांना विरोधक संपवायचे आहे, यांना भीती वाटलेली आहे.